रडायचं नाही, हे आनंद आहे.
निरंतर काम करत असल्यामुळे त्यामध्ये एखाद्याच्या कुठंतरी मन दुखावेल त्या पद्धतीने सुनंदाताई यांचे मन दुखावलेलं आहे, यात काही शंका नाही.
माझा महाराष्ट्र न्यूज सर्वसामान्य.
mazamaharastranewsnetworkमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. आमगाव पंचायत समितीत सभापती उपसभापती निवड, नाराजीमुळे खळबळ. आमगाव पंचायत समितीच्या सभापतीपदी योगिता पुंड व उपसभापतीपदी सुनंदा उके यांची विरोध निवड झाली. मात्र निवडीनंतर सुनंदा उके माध्यमांसमोर भावूक झाल्याने राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. पक्षश्रेष्ठींनी विश्वासात न घेतल्याची चर्चा असून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. सभापती पुंड यांनी विकासावर भर देण्याची ग्वाही दिली असली तरी उके यांच्या नाराजीमुळे समितीतील समन्वय राखणे आव्हान ठरणार आहे.
रडायचं नाही, हे आनंद आहे.
की मी सगळ्या सदस्यांना घेऊन आपल्या पंचायत समितीचा कारभार चालवेन, हीच माझी प्रतिक्रिया आहे. आणि
च्या याच्यात काही नसतोय. कसं आहे, कोर कमिटी बसते, कोर कमिटीला जो ज्या पद्धतीने वाटतंय की बा कशा पद्धतीने करायचं, तर त्यामध्ये त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांना असं वाटलं असेल की मला तो पद मिळावं, त्यांच्या योग्यतेने ते एकदम योग्य आहे, कारण की ते निरंतर काम करत असतात. पण ज्यांनाही सभापती पद मिळाले असेल तेही निरंतर काम करत आहेत. दोन्ही व्यक्ती निरंतर काम करत असल्यामुळे त्यामध्ये एखाद्याच्या कुठंतरी मन दुखावेल त्या पद्धतीने सुनंदाताई यांचे मन दुखावलेलं आहे, यात काही शंका नाही.
काय हे पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या
नाही नाही, असं काही नाही आहे. त्या खुश आहेत, आनंदी आहेत. सगळे सगळे सदस्य आनंद आहेत. त्याच्यात काही असं काही वाद नाही.